नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, पीक विम्याच्या निकषामध्ये शासनाकडून मोठे बदल करण्यात आलेले असून या नवीन बदलाच्या अनुषंगाने खरीप 2023 मध्ये ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झालेले होते व त्यांनी पीक विमा नुकसान भरपाईचा दावा दाखल करून सुद्धा अद्याप अशा शेतकऱ्यांना कोणताही मोबदला पीक विमा कंपन्यांकडून मिळालेला नाही, अशा दाव्यांची छाननी आता या नवीन निकषानुसार करण्याचे आदेश राज्यातील 9 कंपन्यांना केंद्र शासनाकडून देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, यामुळे दावा करून सुद्धा ज्या शेतकऱ्यांना अद्याप पीक विम्याचा लाभ मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा लाभ मिळण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मित्रांनो, शासनाच्या नव्या निकषानुसार आता पीक विम्याच्या अधिकृत पोर्टलवर म्हणजेच pmfby.gov.in या पोर्टलवर शेतकऱ्यांनी दाखल केलेल्या दाव्यावरती पीक विमा कंपनीकडून काय निर्णय घेण्यात आलेला आहे ही माहिती शासनाला पाठवून पीक विमा कंपन्यांना पोर्टलवर उपलब्ध करून द्यावी लागणार आहे. आधी मित्रांनो, शेतकऱ्यांनी दाखल केलेल्या दाव्यावर पीक विमा कंपनीने काय निर्णय घेतला याची माहिती शासनाला दिल्या जात नव्हती, तसेच शेतकऱ्याला सुद्धा कळत नव्हते. मित्रांनो, दावा दाखल करून सुद्धा शेतकऱ्याला आपल्या दाव्याचे काय झाले याची कोणतीही माहिती मिळत नव्हती. यासोबतच मित्रांनो, केंद्र सरकारने विमा कंपन्यांना आणखी एक नवीन अट घातली आहे, ती अशी की पूर्वी शेतकरी व सरकारकडून विमा हप्त्यापोटी रक्कम घेतल्यानंतर विमा कंपन्या स्वतः सर्व प्रक्रिया करून नुकसान भरपाईच्या रकमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करीत होत्या. मित्रांनो, शासनाला त्याची कोणतीही माहिती पीक विमा कंपन्यांकडून दिल्या जात नव्हती. मित्रांनो, आता मात्र शेतकऱ्यांना दिल्या जाणारी पीक विमा भरपाईची रक्कम आधी केंद्र सरकारच्या PFMS म्हणजेच सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीकडे कंपन्यांना वर्ग करावी लागणार आहे. त्यानंतरच केंद्र शासनाच्या नियंत्रणात ती रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येईल. मित्रांनो, यामुळे पीक विमा लाभ देण्याच्या प्रक्रियेत अधिक पारदर्शकता येऊन पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांनी दाखल केलेल्या पीक नुकसान भरपाई दाव्यांची लपवाछपवी करता येणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.